नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच ऑगस्ट सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाली पाहिल्या तर जे काही डिप्रेशन होतं, डीप डिप्रेशन, त्याची तीव्रता कमी होऊन आता राजस्थानच्या पूर्व भागांमध्ये हे डिप्रेशनच्या रूपामध्ये आहे आणि मान्सूनचा आज असलेला कमजोर पट्टासुद्धा याच्याच आसपास उत्तर भारताकडे सरकलेला आहे. आणि ऑफशोर ट्रफ जी आपल्या महाराष्ट्र किनारपट्टीला सक्रिय होती त्याचीही तीव्रता आता हळूहळू कमी होऊ लागलेली आहे आणि त्यामुळे राज्यातील पावसाचा जोर हा कमी झाला आहे. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर घाटमाथ्यामध्ये सुद्धा क्वचितच कुठेतरी थोड्याशा पावसाच्या सरी देणारे ढग दिसत आहेत. कोकणातही कुठेतरी थोड्याशा पावसाने देणारे ढग आहेत. त्यातल्या त्यात थोडंसं रत्नागिरीच्या दक्षिणेकडील भागांमध्ये थोडेसे चांगल्या पावसाचे ढग आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचे ढग दिसत नाहीत. आणि ते चोवीस तासातील पावसाचा जर आपण विचार करायला गेलो तर त्या चोवीस तासामध्ये कोकण घाटमाथ्यामध्ये अधूनमधून मध्यम तर थोड्याशा जोरदार श्रावण सरी पाहायला मिळू शकतात. आणि राज्याच्या इतर ठिकाणी भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणीसुद्धा दुपारनंतर किंवा रात्री मध्यम ते जोरदार काही ठिकाणी पाऊस होईल, पण हा पाऊस सार्वत्रिक नाही. आणि राहिलेले जे उर्वरित भाग आहेत त्यातल्या त्यात जळगाव, छत्रपती संभाजीनगर पासून सोलापूरपासून पूर्वेकडील बीड, धाराशिव, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या ठिकाणी दुपारनंतर जर का स्थानिक वादळवरती ढग तयार झाले थोडासा पाऊस किंवा थोड्याशा मध्यम पाऊस तरी होतील, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता नाही. आणि हा जो काही मधला भाग आहे नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, नगर, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग, सोलापूरचे पश्चिम भाग या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. जवळपास हवामान कोरडे राहील. एखाद्या थोड्याशा थेंब सोडले तर या ठिकाणी विशेष मोठा पाऊस नाही. बाकी राज्यातील पावसाचा जोर ओसरतोय. ऑगस्ट महिन्याचा अंदाज आपल्या चॅनलवरती काल सायंकाळी देण्यात आलेला आहे. अजूनपर्यंत पाहिलं नसेल तो व्हिडिओ नक्की पहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.